उदयनराजेंना तिकीट मिळालं पण भाजपने अपमान केला, अभिजित बिचुकलेंचा हल्लाबोल. साताऱ्याचे आणि बिग बॉस फेम अभिजित बिचुकले हे येत्या 19 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उदयनराजेंना संधी मिळाली, आता जनतेने यावेळी मला संधी द्यावी. उमेदवारी जाहीर करायला एवढा वेळ का लागला याचे आत्मपरीक्षण उदयनराजेंनी करावं, अशी प्रतिक्रिया अभिजित बिचुकले यांनी दिली आहे. अभिजित बिचुकले म्हणाले, मतदार राजा जागृत आहे आणि येत्या 19 एप्रिलला मी अर्ज भरणार आहे. भाजपमध्ये उमेदवारी मिळावी ही उदयनदादांची इच्छा होती, ती पूर्ण झाली, पण भाजपने छत्रपतींना किती सन्मान दिला याचं आत्मपरीक्षण उदयनराजेंनी करावं आणि लोकांनी पण करावं. शक्ती प्रदर्शन म्हणजे काय असतं? शक्ती ही युद्धात दाखवायची असते. 2 रुपयाची दारू पाजून मटण देऊन शक्ती प्रदर्शन केलं जात नाही, असं अभिजित बिचुकले म्हणाले आहेत. तर शरद पवार आणि उदयनराजे हार्डवेअर आहे, मी सगळ्यांमध्ये एकटा लढतोय, त्यामुळे मला एकदा संधी द्या, असं आवाहनही त्यांनी मतदार जनतेला केलेलं आहे.
या ठिकाणी तुमच्या मनात काही संशय असायला नको आहे. 2004 असेल, 2009 असेल, 2014, 2019 आणि 2009ला मला खूप सुंदर मतदान तुम्ही दिलं. मतदार राजा आता जागृत व्हायला पाहिजे या ठिकाणी, आणि मतदार राजाच्या हातात असल्यामुळं मी एकच गोष्ट सांगतो, 19 तारखेला मी अर्ज भरणारच. तो येण्याप्रमाणे आहे. हे दोघांबद्दल मला एक काही गोष्टी बोलायच्याच नाही आहेत, कारण भाजपमध्ये तिकीट मिळावं ही उदयनदादांची आमच्या इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. पण भाजपवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती मान दिला आहे ह्याचा आत्मपरीक्षण उदयनराजेंनी केलं पाहिजे. त्याच्यानंतर लोकांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संसद भवनाला द्या ही अतिउच्च मागणी मी केल्यामुळं संपूर्ण बहुजन समाजाला त्या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं मत हे बहुमोल आहे, ते मत मला मिळतं तर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी संसदेला देण्यासाठी आणि अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं जे फार मोठं काय म्हणतो आपण त्याला, त्यांनी फसवाफसवीत त्यांनी नावं काय दिलीत नरेंद्र मोदींना माहिती आहे ती गोष्ट. त्या संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे. ह्यांनी 5 वर्षात एक वीटसुद्धा तिथं लावलेली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये वैचारिक वारस म्हणून शिवछत्रपतींचा सर्व जनतेनं माझ्या पाठीशी येण्याचं धाडस केलं पाहिजे. शक्ती प्रदर्शन म्हणजे काय असतं? शक्ती एकतर तुम्हाला युद्धामध्ये दाखवायची असते, 2 रुपयाची दारू पाजून मटणं देऊन शक्ती दाखवली जात नाही. दुसरा मुद्दा राहिला शरद पवार आणि उदयनराजांचं हे हार्डवेअर आहे आणि मी या सगळ्यांमध्ये एकटा लढतोय, त्यामुळं मला यावेळेला तुम्ही संधी द्या. त्यांना एकदा दिली होती, त्यांचं स्वप्न पूर्ण झालं.
आमचे अतिशय संयमी व्यक्तिमत्वाचे भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले त्यांनासुद्धा छत्रपती असतानासुद्धा शरद पवारांनी खर्च केलं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त ते उदयनराजांना करतात. त्यामुळं त्या विषयावरती मला जास्त बोलायचं नाही. योग्य वेळ आल्यानंतर मी माझा स्टाईल आणि माझी संपूर्ण जी तुम्हाला माहिती असलेली.
Bureau report, SBN Marathi, Satara.